तर इथे आपण हरभरा डाळ घेतलेली आहे आणि एक दोन चार तास चांगली भिजली आहे डाळ, पाहू शकता मस्तपैकी फुलली गेली आहे. आता यातलं आपण पाणी काढून टाकूया. हरभरा डाळीतलं आपण पाणी काढून टाकलेलं आहे. आता ही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ टाकून घेऊया. आणि दोन चार तास हरभऱ्याची डाळ चांगली भिजली आहे, त्याच्यामुळे ती पटकन देखील बारीक होते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं वापरायचं आहे. एक सात आठ आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत आणि थोडीशी आपण कोथिंबीर देखील घेतलेली आहे. तर हे पाणी न टाकताच आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्तपैकी वाटण आपल्या इथे वाटलं गेलं आहे. जास्त पण आपण बारीक केलेलं नाही, थोडंसं ओबडधोबड चालू बंद चालू बंद करून आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि आपण जे जिरं टाकलेलं आहे ना त्याचा स्वाद या डाळीमध्ये खूप छान येतो. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण रवाळ असं पीठ येथे क-, करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू करूया, तेल टाकून घेऊया. आणि वाटल्या डाळीला थोडंसं तेल जास्तीचं वापरायचं, म्हणजे दररोजच्यापेक्षा एखादा चमचा जास्त. आता तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, मोहरी टाकून घेऊया आपण. तर मोहरी आपली चांगली तडतडली आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया. आपल्याला थोडीशी हळद वापरायची आहे, थोडंसं परतून घेऊया. आता जे वाटण आपण वाटलेलं आहे ते पूर्ण वाटण यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. आता ही डाळ आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे आणि मंद आचेवरतीच परतायची बरं का, म्हणजे ती चांगली वाफवली देखील जाते, कारण की आपण डाळ वाटली वाटली आहे ना त्याच्यामुळे ती एक मऊच झालेली आहे. परंतु असं एक पाच मिनिटं आपल्याला सतत परतवत राहायचं आहे. आता चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला वाफ काढायची आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि एक पाच मिनिटं वाफ काढूया. एक झाकण काढूया आपण. वासाने देखील खाऊ वाटेल एवढी भारी होते ही डाळ. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मोकळी डाळ अशी करून पहा. आपल्याला भूक लागली असेल आणि भाजीला जर काही नसेल तर असं चटपटीत खाऊ वाटलं तर अशा प्रकारची डाळ एक अर्धा पाऊण तास भिजत घालायची आणि अशी वाटण करून छानपैकी अशी मोकळी डाळ करायची आणि चांगली मोकळी मोकळी होते, पाहू शकता अगदी सुट्टी सुट्टी झालेली आहे आणि खूप छान लागते ही खायला. अगदी दोन तीन दिवस आरामशीर ही टिकली जाते. तुम्ही प्रवासामध्ये देखील नेऊ शकता. आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया.
आणि पुन्हा एकदा दोन मिनटं वाफ काढूया. तर आपण झाकण काढूया. मस्तपैकी असा खमंग वास दरवळत आहे, घरभर सुवास सुटतो बरं का. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वाटली डाळ करून पहा. तर आपली डाळ देखील छानपैकी वाफवली आहे, पाहू शकता. रवाळ आपण पीठ केलं होतं आणि दोन तीन वेळा चांगले मंद आचेवरती वाफ काढली आहे आणि पीठ देखील आपलं शिजलं आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मोकळी डाळ ही केली जाते प्रसादासाठी आणि एरवी देखील आपण करून खाऊ शकतो अशा प्रकारची डाळ. तर पाहू शकता मस्तपैकी लागते बरं का. तर एका डिशमध्ये आपण ही डाळ काढून घेऊया. नुसत्या वासाने देखील खाऊ वाटेल इतकी भारी होते बरं का. अगदी दोन मिनिटांमध्येच तयार होते. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वाटली डाळ एकदा तरी करून पहा. भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा आपल्याला प्रवासामध्ये जायचं असेल तर ही डाळ आपण करून नेऊ शकतो. अगदी दोन दिवस आरामशीर टिकली जाते. आपण यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, त्याच्यामुळे ही डाळ टिकली जाते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तुम्ही तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर वरून आपण थोडंसं सुकं खोबरं टाकूया. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वाटली डाळ एकदा तरी करून पहा.